मित्रांनो, आज आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा दिंडाळा या शाळेमध्ये महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभागातर्फे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत हे चॉकलेट मिळालेले आहे. बाजरा न्यूट्रीलाईट आहे, त्यात बाजरा आहे, ज्वार आहे आणि राजगिरा. छान असे चॉकलेट, तीन चॉकलेट आहे, त्यात फायबरचं प्रमाण आहे आणि हे आज आम्ही विद्यार्थ्यांना वाटप केलं आहे. तर आपण आता बघू शकतो, हे गुलाबी रंगाचं जे चॉकलेट आहे याच्यावर न्यूट्रिशन आहे, बाजऱ्याचं आहे, ज्वारचं आहे, गुलाबी आणि हाय फायबर, याच्यात फायबर आहे. तिन्ही याच्या कंटेंटमध्ये फायबरचं प्रमाण आहे. हे पण आहे आणि एक बाजऱ्याचं आहे. सर्व मुलींना, खेड्यातील मुलींना फायबर हे शासनातर्फे या चॉकलेटच्या माध्यमातून पुरविलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं.